नगरसेवक असून कसलं घरकुल केलंय यांनी. 4 वेळा आमदार असून निवांत असंच पडत होता पलंगवर. माझं इजय देशमुख मला येते, इजय देशमुख मला येते, ते येतच नाही. वडार समाज तिथे सगळा तेलुगू अण्णाला, महेश अण्णा कोट्यालाच मदत करणार आहे.
वडार समाजाने विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा दिलेला आहे.
पाठिंबा दिलेला आहे.
काही नाही, घंटा नाही दिलंय. माझा सौदती यल्लमाला 51 किलो मी भंडार उधळणार आहे. माझा महेश अण्णा कोठे भरपूर मतदांनी निवडून येवो.
नवस केलेला आहे भगवान बालाजी चरणी आणि काय आवाहन कराल?
मी तन्ना चौक राजा गणपती रिक्षा संघटना अध्यक्ष आहे, अबोलीताई मंजेली. मी अर्पण केलं तिरुपती बालाजीला, महेश अण्णा भरपूर मतदांनी निवडून यावं. मी तिरुपतीला पूर्ण हे अर्पण केलेलं आहे.
का अर्पण केलेलं आहे, कशासाठी महेश कोठे?
पूर्ण महेशांना निवडून यावं. उत्तरमध्ये भरपूर मतदानमध्ये माझ्या जनते आई बहीण भरपूर मतदान टाकावं. मी तृतीयपंथी असून मी बी सगळ्यांना विनंती करून सांगालो, आपण अण्णाला निवडून आणो. तिरुपती बालाजीला माझा केस सगळं अर्पण केलं.
मागील 20 वर्ष विजयकुमार देशमुख आमदार आहेत आणि
त्यांनी काय बी केलं नाही. 20 वर्ष आम्ही जनता निवडून दिलो, त्यांनी कुठला बोळाचं काम केलं नाही, कुठलं फरशा घातला नाही, नळ केला नाही, कुठलं रोड काम चांगलं केलं नाही, कुठलं गोर गरीब जनता माझे व त्यांचे पोरं मुंबई पुण्यामध्ये भरपूर 12वी 13वी 14वी शिकलंय. सगळं आईबाप इकडं, पोरं तिकडं झालेत. कुठल्या बी पोराला कुठल्या बी दवाखान्यामध्ये लावलं नाही. कचरा गाडीमध्ये तर लावायचं होतं हे 2000 3000मध्ये त्यांनी करून खात होता, ते बी लावलं नाही. मग विजय देशमुखांना तुम्ही कुठला बी काम केलं नाही. तुम्ही येताना काय घेऊन जायचं नाही, जाताना काय घेऊन जात नव्हतं, तुम्ही काम करायचं होतं. 20 वर्ष आम्ही निवडून दिलो तुम्हाला, तुम्ही कामच केलं नाही. तुम्ही तर पैसे दोन दौलत सोनं घेऊन जातो का? काही घेऊन जात नाही. 100 वर्ष तुमचं करडवर लिहून वरचं देव पाठवायला होतं. मग तुम्ही चांगलं काम करायचं होतं, तुम्ही कामच केलं नाही. तुम्ही आता सगळ्यांना पैसे वाटप करायचं, सगळ्यांना जेवण द्यायचं, त्यांना शिकडे काम घालायचं, काही करू नका. तुम्हाला मी जोगते आहे, विनंती करून सांगतो, तुम्ही शांत बसा. तुम्ही काय केलं तर बी तुम्ही आता 100% तुम्ही येत नाही. माझा सौदती यल्लमाला 51 किलो मी भंडार उधळणार आहे. माझा महेश अण्णा कोठे भरपूर मतदांनी निवडून येवो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग असं काय वाटतं, महेश कोठेंनी काय काम केलं एवढं तुम्ही?
महेश अण्णा कोठे भरपूर काम केलंय.
कसला घरकुल केलंय. 9 दिवस माझ्या जिंदगीमध्ये मी कुठं फिरत नाही, मी गाडीवरच फिरतो. मी अण्णा संघ प्रचारला पूर्ण फिरलो. कसला घरकुल केलाय, सोना झाले घरकुल, नगरसेवक असून कसलं घरकुल केलंय. यांनी 4 वेळा आमदार असून निवांत असंच पडत होता पलंगवर. अरे तुझे चमचे लोकांना तर सांगत होता, हेच जागाचं काय, हे गल्लीचं काय, ते गल्लीचं काय. तुझं चमचे लोक केलं नाही का काम? तुझं चमचे लोकांना सांगत होता, तू पलंगावर बसला तरी बी चालत होता, पण तुमचे चमचे लोक तर सांगत होता ना. आता चमचे लोक सल्ले म्हणतात माझं विजय देशमुख मालक येते, विजय देशमुख मालक येते, ते येतच नाही.
त्यांनी पण घर बांधलेलं आहे, दहीतला
काही बांधलं नाही त्या घरात तर ताबीने कुत्रा बी जाईना, उगाच 4 मधले बांधून ठेवलंय, गाली अवतार काय बी नाही. महेशांना ना तवा 2 लाख 3 लाखाचं घर ना तर 20 लाख 25 लाखाला झालंय, तसलं घरकुल झालंय, एक नंबर झालंय. मी तृतीयपंथी असून मी तुझ्यावर अन्याय बोलत नाही. तुम्ही काहीच काम केलं नाही, मी तुमच्यावर अन्याय बोलत नाही, तुम्ही काम केलं नाही. पूर्ण आमचं वडार समाज तिथे सगळा तेलुगू अण्णाला महेश अण्णा कोट्यालाच मदत करणार आहे.
सोलापूर उजनी दुहेरी पाईपलाईन त्यांनी केलेलं आहे,
कुठला बी नाही, सगळा सुशील कुमार शिंदे यांना त्यांनी केलंय. माझ्या ते परिणिती ताईवर तर किती अन्याय केलो. भाजपी लोक तुम्ही लास्टला आतच आलाय, ते चिन्ह तयार केलेलं आहे भाजप. आत आपण जेवतो ना तेच आत, तेच लास्टला जाते, भाजप जात नाही, ते चिन्ह आहे.
वडार समाजाने विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा दिलेला आहे.
पाठिंबा दिलेला आहे.
काही नाही घंटा नाही दिलंय, त्याला बोलायला आला नाही. त्यांनी नुसतं मीटिंग नाही म्हणून ये म्हणल्यावर सरळ माझं सरळ बाई बंधू गोळा झालाय तिथं, सरळ अपय. आम्ही रात्र दिवस अण्णाला माहित आहे, महेश अण्णा कोठे, अण्णा तुमचं मागं आम्ही राहतो दिवस तुमचं मागं पडलो, 100% तुम्हीच येतो, त्यांचं यांचं टेन्शनच घेऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.